हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यावर थालीपीठ भाजणी ही रेसिपी शेअर करणार आहे. तर सर्वांनाच माहिती आहे थालीपीठ अतिशय पौष्टिक असतात आणि थंडीमध्ये खरं तर खूप म्हणजे छान अशी रेसिपी आहे थंडीच्या दिवसात खायला. पण आता थंडी संपलेली आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे, पण तरी पण उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण थालीपीठ भाजणी खाऊ शकतो. कारण की कसं उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये काम करताना खूप गरम होतं आणि जर आपल्याला म्हणजे पूर्ण स्वयंपाक नसेल बनवायचा, एकच काहीतरी पण पौष्टिक खायचं असेल तर थालीपीठ हे छान ऑप्शन आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही ताकाबरोबर किंवा दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर दुपारच्या जेवणामध्ये नक्कीच बनवू शकता. म्हणजे भाजी चपाती असं पूर्ण न बनवता तर थालीपीठ जरी बनवलं तरी सगळे गुणधर्म त्यामध्ये भेटतात, म्हणजे अतिशय पौष्टिक आहे. किंवा त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, कोथिंबीर किंवा तुमच्या आवडीची कुठलीही भाजीसुद्धा चिरून घालू शकता थालीपीठमध्ये. तर असा बेस्ट ऑप्शन आहे, पटकन होणारा, फक्त ते बनवण्यासाठी थोडीशी मेहनत लागते आधी. तर ती उन्हाळ्यातसुद्धा दह्याबरोबर अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते थालीपीठची. तर फक्त ह्याच्यामध्ये कसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण जे आहे ना थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि मी तुमच्याबरोबर सगळ्या म्हणजे वस्तू ज्या आहेत त्या आत्ता शेअर नाही करत आहे, पण जेव्हा भाजायला मी घेते आत्ता, म्हणजे किचनमध्येच उभे आहे, आत्ता भाजायलाच घेणार आहे थालीपीठ भाजणीचं. तर मी जेव्हा जेव्हा जो पदार्थ भाजेल ना तर तसं तुम्हाला सांगेल किती घेतलेलं आहे ते. आणि अतिशय सोपं प्रमाण आहे जे मी दाखवते. अशा पद्धतीने केलेलं खूप खमंग आणि खुसखुशीत असे थालीपीठं होतात. आणि थालीपीठचं कसं आहे, एखादी वस्तू तुम्ही थोडंफार प्रमाण कसं कमी किंवा जास्त जरी केलं ना तरी पण चालतं, एवढा काही फरक नाही पडत. आणि म्हणजे कसं तुम्हाला जर एखाद्या वस्तूचा त्रास होत असेल, जसं की आता उन्हाळा सुरू झाला आहे तर काहींना कसं बाजरीने त्रास होतो, बाजरी गरम असते म्हणून. पण आपण कसं सगळं एकत्र करणार आहे त्यामुळे बॅलन्स होईल तो. पण जर कोणाला नसेल करत तर ते स्किप करू शकता एखादी वस्तू आणि दुसरी एखादी वस्तू त्यामध्ये वाढवू शकता किंवा आपल्या आवडीनुसार चेंज करू शकता तुम्ही डाळी वगैरे किंवा हे. जरी सर्व साहित्य जरी मी सुरुवातीला दाखवत नसेल तरी याची पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. आता रेसिपी एन्जॉय करा. सर्वात आधी मी इकडे घेतलेले तांदूळ, 1/2 किलो प्रमाण आहे याचं, आणि साधा नॉर्मल रोजच्या वापरातला कोलम तांदूळ घेतलेला आहे मी. आणि स्वच्छ करून घ्यायचं, शक्यतो तर काही नसतं त्याच्यामध्ये म्हणजे कचरा वगैरे, पण स्वच्छ करून घ्यायचं सर्व साहित्य जे आहे ते. आणि तांदूळ छान लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि गॅसची जी फ्लेम आहे ना ती लो टू मीडियमच ठेवायची. जर अगदीच असं वाटलं आपल्याला कढई खूपच थंड झाली आहे तर थोडीशी वाढू शकता तुम्ही. आणि हे बघू शकता आता तांदळाचा ना हळूहळू आधी कलर चेंज होतो, म्हणजे व्हाईट होतो आणि नंतर मग तो थोडासा भाजला जातो. तर हलका असा तांबूस रंगावर आपण छान असा तांदूळ एकदम खरपूस असं भाजून घेतलेला आहे. आणि मी ना इकडे लोखंडाची कढई यूज केलेली आहे की आणखीन थोडीशी पौष्टिकता वाढवण्यासाठी पदार्थाची.
आणि हा भाजलेला तांदूळ आहे ना एका पातेल्यामध्ये काढून घेते. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये सर्व साहित्य काढून घेणार आहे भाजल्यानंतर. आणि इथे मी बाजरी घेतलेली आहे, तीसुद्धा अर्धा किलोच आहे. आणि बाजरी छान स्वच्छ करून घ्यायची. आणि आता कोणाला म्हणजे थोडंसं गरम व्हायला सुरुवात झालेली आहे, उन्हाळा सुरू होतो आहे, तर कोणाला जर बाजरी स्किप करायची असेल तर तुम्ही बाजरी स्किप करून बाजरीच्या ऐवजी नाचणीसुद्धा घेऊ शकता. आणि बाजरीनं छान अशी खरपूस म्हणजे जसं तांदूळ भाजले तसेच हलक्या तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि बाजरी कशी अशी फुटायला लागते, जसे आपण हे करतो ना पॉपकॉर्न करताना कसं थोडासा आवाज येतो, तसं थोडा तडतडलेला आवाज येतो तोपर्यंत. आणि एवढा खमंग म्हणजे सुगंध दरवळतो ना बाजरी भाजताना, तर छान सुगंध दरवळेपर्यंत आणि असं थोडासा आवाज येईपर्यंत छान बाजरी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. तर बाजरीसुद्धा छान अशी लालसर रंगावर भाजून घेतलेली आहे आणि तीसुद्धा त्या पातेल्यामध्ये काढून घेतली मी. त्यानंतर इकडे ज्वारी घेतलेली आहे, याचं प्रमाणसुद्धा अर्धा किलोचं आहे. सर्व साहित्य अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला अगदीच वाटलं तर कोरड्या कापडाने सगळं पुसून घ्यायचं, कारण की काही काही डाळींना आणि धान्यांना ना थोडीशी पावडर असते. तुम्हाला हवं असेल तर पुसून घ्यायचं, तशी तर आवश्यकता नाही आहे, कारण की आपण ते भाजणार आहोत त्यामुळे काही आवश्यकता नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर पुसून घेऊ शकता. तर छान ज्वारीसुद्धा अशी तांबूस रंगावर भाजून घेतली आणि सेम पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. इथे गहू घेतलेले आहेत मी, गहूसुद्धा अशाच प्रकारे भाजून घेऊया आपण. गहू आणि ज्वारी, गव्हाला थोडासा जास्त वेळ लागतो ज्वारीपेक्षा भाजायला. आता डिपेंड आहे प्रत्येक पदार्थावर किती वेळ लागतो. तर आता गहूसुद्धा असे छान असे भाजून घ्यायचे आपण. आणि ना ज्वारीच्या ऐवजी तुम्हाला हवं असेल तर म्हणजे मकासुद्धा घेऊ शकता. बाजरीच्या ऐवजी जसं तुम्ही नाचणी घेऊ शकता ना, तसं ज्वारीच्या ऐवजी मका हवा असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर गहूसुद्धा छान असे भाजून घ्यायचे. आणि हे सगळे पदार्थ भाजताना सतत ढवळत राहायचं, जेणेकरून खाली वगैरे लागणार नाही किंवा कुठलाही पदार्थ जळणार नाही आहे. आपल्याला खरपूस असे सगळे भाजून घ्यायचे, सर्व धान्य आणि डाळी एकदम छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. गहूसुद्धा भाजून झालेले आहेत, तर अर्धं काम तर झालेलं आहे आपलं. आता इथे मूगडाळ घेतलेली आहे मी, तीसुद्धा अर्धा किलो प्रमाणातच आहे. मूगडाळीला थोडा कमी वेळ लागतो, तर व्यवस्थित लक्षपूर्वक भाजायची आणि छान तिचा सुगंधसुद्धा येतो भाजताना. तर छान असं मस्त आता घमघमाट सुटायला ना म्हणजे सुटायला लागल्या घरामध्ये सर्व धान्यांचा आणि डाळीचा. तर अशी मस्त लालसर रंगावर मूगडाळसुद्धा भाजून घ्यायची, तिचासुद्धा छान असा सुगंध येतो भाजल्यानंतर. आणि आता ही मूगडाळसुद्धा आपण काढून घेऊया.
तर सेम पातेल्यामध्ये सर्व एकाच ठिकाणी, तुमच्याकडे जर पसरट आणि मोठ्या साईजचं भांडं असेल ना तर तुम्ही त्यातसुद्धा ठेवू शकता. आणि इकडे आता चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळसुद्धा 1/2 किलोच आहे. तर चणा डाळ आपण छान अशी भाजून घेऊया. सेम पद्धतीने सर्व साहित्य आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान असं तांबूस रंगावर आणि खरपूस असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर चणा डाळ आपली भाजून झालेली आहे, तिलासुद्धा काढून घेऊया. आता ह्यानंतर घेतलेली आहे मी उडदाची डाळ, ही सुद्धा 1/2 किलोच प्रमाणात आहे. पण उडदाच्या डाळीला ना खूप असं म्हणजे पावडर जी असते ती खूप जास्त असते, त्यामुळे उडदाची डाळ मी पुसून घेतलेली आहे कोरड्या कपड्याने. तर उडदाची डाळसुद्धा भाजून घेते आता. छान असा रंग येईपर्यंत उडदाची डाळीला सुद्धा भाजून घेऊया. तर आता तुम्हाला तर दिसतच असेल की हलका हलका हळूहळू रंग चेंज होतोय आणि म्हणजे मी टच करून बघत होते म्हणजे टेक्स्चर कसं आलं आहे म्हणून. आपल्या टच करूनसुद्धा समजतं व्यवस्थित भाजली गेली आहे का. मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये आणि छान असा खरपूसपणासुद्धा आला पाहिजे आणि जळालं पण नाही पाहिजे. हे सगळं लक्ष देऊन छान असं तुम्ही जेवढं छान असं भाजणार ना हे सर्व, तेवढे थालीपीठं तुमचे खरपूस बनतील. आणि आता इथे धणे घेतलेले आहेत. धणे छान असे स्वच्छ करून घेतलेले आहेत, निवडून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर हे 300 ग्रॅम धन्याचं प्रमाण आहे आणि धणे खूप लवकर भाजले जातात आणि खूप छान असा सुगंध येतो धणे भाजताना. तर धणे भाजताना विशेष काळजी घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ढवळत राहायचं, गॅस शक्यतो कमीच ठेवायचा. आणि धणेसुद्धा छान असे भाजून झालेले आहेत आपले. सेम तसंच जिरे भाजतानासुद्धा खूप लवकर भाजले जातात, त्यामुळे मी गॅस कमी केलेला आहे, मीडियमसुद्धा नाही कमी केलेला आहे, कारण ऑलरेडी कढई गरम आहे सर्व भाजत असल्यामुळे. आणि जिऱ्याचं प्रमाण जे आहे 200 ग्रॅम घेतलेलं आहे मी इथे. आणि खूप छान सुगंध येतो जिरे भाजताना आणि टेस्ट पण खूप छान येते जिऱ्यांमुळे, धण्यांमुळे. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पांढरे तीळसुद्धा घालू शकता किंवा अगदीच थालीपीठ बनवतानासुद्धा तीळ तुम्ही पीठ मळता वेळी घालू शकता, त्याचीसुद्धा टेस्ट छान येते. तर आपले आता जिरे भाजून झालेले आहेत, तर जिरेसुद्धा काढून घेऊया. मी तर ह्याच्यामध्ये तीळ वापरले नाहीत, पण तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तीळ वापरू शकता. बरेच जण मोहरीसुद्धा टाकतात, मी तीही नाही वापरलेली आहे. आणि इथे 50 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. मी अगदी गॅस बंद केला आहे कारण कढई ऑलरेडी गरम आहे म्हणून. आणि मेथी खूप लवकर जळते आणि खूप जास्त डार्क नको आपल्याला, नाही तर कडवट होईल जास्त म्हणून तर बंद केला आहे. जर वाटलं तुम्हाला नाही भाजली जात तर पुन्हा चालू करू शकता गॅस. आणि इथे 50 ग्रॅम हळद घेतलेली आहे, म्हणजे हळकुंड घेतलेलं आहे, 2 हिंगाचे तुकडे घेतलेले आहेत. हे सगळं ना खलबत्त्यात कुटून घेतलं आहे मी. आणि थोडंसं तेल कढईत घालून छान असं फुलेपर्यंत, म्हणजे हळदीचा आणि हिंगाचा दोन्हीचा कलरसुद्धा चेंज होतो आणि थोडंसं फुलून येतात ते तेलामध्ये भाजल्यामुळे. असं छान भाजून मग नंतर मी थालीपीठ भाजणीमध्ये मिक्स करणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या चक्कीवाल्याशी कन्फर्म करून घ्या, म्हणजे तो अलाव करत असेल दळणामध्ये हळद टाकायला तरच टाका किंवा घरघंटीमधनं दळून आणा. नाहीतर मग आणखीन एक ऑप्शनल आहे की मिक्सरमध्ये तुम्ही हे मिश्रण म्हणजे मिक्सरमध्ये दळून घ्या आणि नंतर मिक्स करा, किंवा हळद स्किप करून थालीपीठ बनवताना घातली तरीसुद्धा चालेल. खरं तर हे भाजताना ना खूप जास्त गरम होते, खूप वाफ आहे तोंडावर येते. आणि कसं मी हळद आणि हिंगसुद्धा ह्याच्यामध्ये थोडंसं फ्राय करून भाजणीमध्ये टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. कसं की हळद आणि हे हिंग जे आहे ना ते नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतात, प्लस टेस्ट पण येतेच त्याच्यामुळे, त्यामुळे मी घातलेलं आहे. आणि तुम्ही कसं मिक्सरवर हळद आणि हिंग जे आहे मिक्सरवर दळूनसुद्धा थालीपीठ भाजणीमध्ये मिक्स करू शकता. किंवा म्हणजे कसं काही काही ना चक्कीवाले कसं ऑब्जेक्शन घेऊ शकतात हळद आणि हिंग त्याच्यामध्ये टाकल्यामुळे. तर तुम्हाला जर आधी कल्पना असेल, म्हणजे काही दोन चक्की असतात आणि ज्वारी किंवा असं लाडूचं वगैरे काय असतं ना, ते सगळ्या शेवटी रात्री बंद करायच्या वेळेस ते दळतात, किंवा घरगुती घरघंटीमध्ये जर दळत असतील तरीसुद्धा चालेल. त्यामुळे तो अंदाज घेऊनच तुम्ही ह्याच्यामध्ये हळकुंड आणि हिंग हे घाला, नाहीतर मग हिंग तुम्ही घालू शकता, पण हळद जी आहे ना ती तुम्ही मिक्सरवर दळून घातली तरीसुद्धा चालेल. तर आपल्या थालीपीठ भाजणीचा किती सुंदर कलर आला आहे आणि आवाज पण तुम्ही ऐकलाच असेल, कसं छान आपण भाजून घेतलेले सर्व साहित्य. तर हे सर्व मिक्स करून घेते मी छान व्यवस्थित, म्हणजे थोडंसं कसं मिक्स थंड व्हायला सुद्धा मदत होईल. आणि ना हे मिक्स करून मी थंड व्हायला ठेवलेलं, म्हणजे 4:30 4:45पर्यंत आमचा व्हिडिओ शूट करून झालेला पूर्ण, पण हे थंडच झालं नव्हतं संध्याकाळपर्यंतसुद्धा. त्यामुळे आम्ही रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर म्हणजे थालीपीठ भाजणी दळण्यासाठी घेऊन गेलो चक्कीमध्ये, कारण की थंड झालं नव्हतं. तर बराच वेळ लागला आहे थंड व्हायला, कारण गरमी खूप वाढते आता. तर आता हे डब्यामध्ये टाकून ना पुन्हा एकदा मिक्स करून घेते मी, कारण एवढं व्यवस्थित मिक्स करता आलं नव्हतं मला टोपामध्ये. तर मध्ये मध्ये मी मिक्स करत होते थंड करायला ठेवलं तेव्हा व्यवस्थित थंड होण्यासाठी. चला आता मी चक्कीमध्ये चालली आहे. तर आता मी चाललेली आहे चक्कीमध्ये. जेवण वगैरे झालेलं आहे आमचं रात्रीचं आणि चक्कीमध्ये दळण ठेवण्यासाठी चाललेलो आहोत आम्ही. आणि तसंच मार्केटमध्ये जाणार आहोत. आज मार्केट असतं इकडे. तर
आता मी चालली चक्कीमध्ये आणि आपल्याला जे दळणाचं टेक्स्चर जे आहे ना ते असं आपण ज्वारीचं पीठ कसं दळतो तसं ठेवायचं आहे, म्हणजे खूप असं स्मूथ नको आहे. काही काही चक्कीवाले कसे खूप बारीक दळतात ना, मग त्याचे थालीपीठ एवढे म्हणजे चविष्ट नाही लागत. थोडंसं ज्वारीच्या पिठासारखं, थोडंसं म्हणजे ज्वारीच्या पिठासारखं असायला हवं आहे टेक्स्चर, म्हणजे कसं ते छान असं टेस्टी लागतील. आणि जर कोणाकडे घरघंटी असेल, मला माहिती नाही म्हणजे हा राईट शब्द आहे का, पण आमच्याकडे घरघंटीच बोलतात. म्हणजे छोटीशी चक्की असते आणि घरगुती लेवलला ते दळून देतात. ते जर असेल ना आजूबाजूला कुठे तुमच्याकडे तर तिथूनच दळून घ्या, कारण की ना तिथे जर तिथलं जे टेक्स्चर येतं ना ते खूप छान येतं. तर आम्ही तर आता इथे नवीन ठिकाणी शिफ्ट झालो, तर इथे मला माहिती नाही आहे की नाही. तर मी जर जेव्हा थालीपीठचं बनवायची ना तर ते घरघंटीमधनं दळायची, तर खूप छान म्हणजे त्याचंच खूप छान टेक्स्चर येतं, कारण की घरघंटीमध्ये म्हणजे खूप स्मूथ होतच नाही पीठ, तर ते परफेक्ट टेक्स्चर असतं लाडूसाठी किंवा थालीपीठसाठी आणि आणखीन शेवसाठी वगैरे मस्त टेक्स्चर येतं पिठाचं घरघंटीमध्ये. चक्कीमध्ये बाहेर ठेवली गाडी.
थालीपीठ भाजणी
काय पेमेंट? नाव टाकायचं काय डब्यावर? चलेगा, कल मिलेगा तो भी चलेगा. तर दळण ठेवून आम्ही आता मार्केटमध्ये जाणार आहोत. जेवण तर झालेलं आहे आमचं. कसे आहेत कांदे?
कांदा 100 2.5 किलो.
तर मार्केटमध्ये काही कामं होती आणि भाजीसुद्धा घ्यायची होती. तर भाजी, कांदे वगैरे काय मार्केटची कामं करून मग आम्ही घरी जाणार होतो. तर कांदे वगैरे घेतले आणि द्राक्षाचा सीझन आलेला आहे हल्ली, तर सगळीकडे द्राक्ष बघायला भेटत आहेत आणि आंबेसुद्धा आहेत, म्हणजे सीझन आलेला नाही तरीसुद्धा आंबे पण खूप दिसत होते मार्केटमध्ये. तर मार्केटची कामं झाली, आता आम्ही जातो घरी.
After 3 days.
तर आपण बनवलेली थालीपीठ भाजणी मस्त चक्कीतून दळून आणलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ तयार झालेलं आहे आपलं थालीपीठ भाजणीचं. तर मस्त आज सकाळी म्हणजे पीठ दळून आणल्यानंतर 3 दिवसांनी मस्त असे छान थालीपीठं करण्यासाठी घेतलेत सकाळी सकाळी टिफिनसाठी. आणि तुम्ही आता म्हणजे आवाज ऐकलाच असेल, छान असा बाहेर चिमण्यांचा चिवचिवाट चालला एकदम. गॅलरीमध्ये ना किचनच्या खूप जमा झाल्या आहेत चिमण्या. ॲक्च्युली माझ्याकडे वेळ नाही आहे, नाहीतर दाखवल्या असत्या. खूप जास्त जमा झाल्या आहेत आणि चिवचिवाट चालला आहे त्यांचा नुसता.
तर मस्त असे थालीपीठं करते मी आणि याच्यामध्ये मी ना कांदा आणि कोथिंबीर घालूनच करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मेथीची भाजी घालू शकता किंवा सुकी असते ना कस्तुरी मेथी असते ती घालू शकता, कोबी घालू शकता चिरून, मुळा घालू शकता. म्हणजे आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या तुमच्या घालू शकता. तर भाजी पण खाल्ली जाईल आणि पौष्टिक पण होईल.
तर आपण थालीपीठ भाजणी कशी बनवायची ते बघितलं ह्या व्हिडिओमध्ये आणि थालीपीठसुद्धा बनवून दाखवलेले आहेत तुम्हाला. म्हणजे सकाळीच आता बनवलेले आहेत थालीपीठ टिफिनसाठी. तर थालीपीठची जर पूर्ण रेसिपी हवी असेल ना तसं कमेंट करा मला, थालीपीठ रेसिपीचा वेगळा व्हिडिओ बनेल मी. आणि आता मस्त असे थालीपीठ बनवून झालेले आहेत आपले.
तर हे बघा, पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करते, म्हणजे तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे ग्रीन चटणी, मस्त असं घरी लावलेलं दही आहे. आणि ह्याच्यावर मस्त असं बटर टाकलं आहे.
तर अशा प्रकारे मस्त असे गरमागरम थालीपीठ बनवून रेडी झालेले आहेत. वरती तुम्ही तूप, बटर, लोणी काही पण टाकू शकता आणि आवडीनुसार खाऊ शकता. तर ही थालीपीठ भाजणीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थालीपीठची रेसिपी हवी असेल तर तसं कमेंट करा, ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ वेगळा व्हिडिओ म्हणून ती रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.